सोडीन डोलीन माहीमच्या किनारी.
बघा वडे बनवलेत, करंदीचे वडे.
करंदी.
ही बसायची व्यवस्था बघा. या नजाऱ्यामध्ये तुम्ही जेवण करू शकता. आणखी काय पाहिजे? नमस्कार मंडळी, नमस्कार उमा, नमस्कार अनया.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
कुठे घेऊन आले आपल्याला?
Mahim. ऍक्च्युली आपण इथपर्यंत आलाय तर मला सुचलं की आपण Mahim सी फूड मध्ये येऊ.
हा हा, तर आपण चुनाभट्टीला आलेलो. हा, सोनाली घरत मॅडम होत्या, त्यांच्यासाठी साडी गिफ्ट दिली आपण. आणि तिकडनं आम्ही चेक केलं चुनाभट्टीवरनं, तर Mahim Koliwada फक्त 8 किलोमीटर दाखवत होता. तर उमाला भरपूर दिवसापासून सी फूड खाण्याची इच्छा होती. मस्त बीच टच त्यांचा शॅक आहे, तिथे बसून म्हणजे सी फूड खाण्याची इच्छा आहे तिची.
ते माझा नॉलेज प्रमाणे I think लेडीजच चालवतात, म्हणजे घरगुती लेडीजच चालवतात ते.
हा हा
तर विचार केला की आपण इथपर्यंत आले तर थोडं लांब आहे तर जाऊन भेटूया ना.
हा हा, मॅप लोकेशन तुम्ही लावून यालच, पण इकडे Mahim बस स्थानक, त्याच्या बाजूला चर्च आहे, सेंट मायकल ना?
Saint Michael church.
हा, सेंट मायकल चर्च वरनं यू टर्न मारून तुम्ही पहिला लेफ्ट घेऊन तिकडे पोहोचू शकता. पार्किंग स्पेस पण भरपूर आहे.
हा, नाहीतर Mahim seafood plaza, Mahim Koliwada seafood plaza.
काय टाकायचं आहे मॅपमध्ये? हा, Mahim Koliwada seafood plaza टाकून पण तुम्ही येऊ शकता.
हा, माझा हाईट प्रमाणे इथे लागेल.
हा हा, पण इथे हा लक्षात ठेवा बस स्टॉप. आणि इकडनं हे बघा बांबूवाला एरिया आहे, त्याच एरियामधनं तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. ही बघा कशी गाडी चालली, तसंच आपल्याला सरळ सरळ जायचं. त्याच रस्त्याने तुम्ही सरळ सरळ आले तर तुम्हाला सागरी पोलीस ठाणे Mahim भेटेल. तिकडेच भरपूर सारी स्पेस आहे जिथे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. आणि या पोलीस स्टेशनच्या मागेच हा बीच आहे, Mahim बीच आहे बहुतेक. आणि इकडूनच <coughs> सुरुवात होते म्हणजे बीचची. आणि होड्या बघा, होड्या, जाली, Fishing चा नेट वगैरे सर्व काही इथनं दिसतंय तुम्हाला. आणि एक सीलिंग पण आहे.
मरीन ड्राईव्ह सारखं आहे.
मरीन ड्राईव्ह नाही आहे हा. हा <laughs> आणि त्याच्या बाजूलाच हे शॅक लागलेले आहेत बघा, इकडनंच दिसतात तुम्हाला. तिथेच आपल्याला जाऊन जेवण करायचं आहे. तर उमानी भरपूर सारे रील्स बघितलेत.
बघूया. हा, तेव्हापासून मी तुला सांगते की चला जाऊया.
हा हा, चला जाऊया. तर आलोय फायनली. हा हा, आणि हे बघा होड्या बघा.
फायनली आपल्याला घेऊन आले. ऍक्च्युली आपला प्लॅन नव्हता.
अनया, तू गार्डनमध्ये खेळतेस ना? हा, कोळीवाड्यातली लोक बघ होड्यांमध्ये खेळतात. वा, चल सी सॉ करतात बघ हे लोक. तर कसं वाटलं उमा?
एकदम मस्त वाटलं रे.
मस्त वाटते ना? छान आहे ना एकदम?
म्हणजे ते लावलेलं पण एकदम सीफेस बोलू शकतात ना आपण.
हा हा, एखाद्या सी फूड फेस्टिवलमध्ये तुम्ही येतात ना, तशी वाईब आहेत.
<laughs> हा, तसं वाईब्स आहे.
सर्व कोळी लोक तुम्हाला भेटणार आता सी फूड बनवताना.
येस, वर्सोवा सारखं.
हे बघा, हे बघा, हा पण तुम्ही ॲड्रेसमध्ये टाकून येऊ शकता, Mahim Koliwada sea food plaza.
हॅलो. हा, तेच मी बोललो ना, food plaza.
तर आलोय आपण.
महिला बचत गट,
हे बघा, चिंबोरी महिला बचत गट, चिंबोरी कट्टा.
महिला बचत गट.
अरे वा. आणि सुरुवातीला चिंबोऱ्यांना काय तंदुरी बनवतो काही? तंदुरी बनवतात चिंबोऱ्यांना, मस्त चटणी. हे काय तंदुरीचा हे आहे ना मसाला आहे, तोच लावताना दिसतं ते बघा. आणि हे बघा तंदुरी कशी बनवतात.
आणि इथे बांगडा फ्राय करताना दिसतात. काय काय भेटते तुमच्या इथं?
बांगडा आहे, पॉम्फ्रेट 3 प्राइस मध्ये आहे.
हां, साईज प्रमाणे आहे काय?
हे हा साईज प्रमाणे.
हां हां हां, हो हो.
प्रॉन्स आहे, बिग साईज, स्मॉल साईज आहे. बोंबील फ्राय आहे, सुरमई फ्राय मिळेल, रावस आहे, क्रॅब आहे, तंदूर आणि फ्राय दोन्ही मिळेल.
हां, म्हणजे सर्व प्रकारचेच मासे भेटतात ना एक प्रकारचे.
हो.
आणि या कोण आहेत ज्या बनवतात त्या?
आणि ते माझे मोठे काकी, म्हणजे मोठे मम्मी आहे.
मोठे काकी. हा, म्हणजे घरगुतीच ना सर्व?
सगळे फॅमिली आहेत.
हा, बोंबील बरेच जण विचारतात आम्हाला बोंबील खायचं आहे प्रणित, तर बोंबील खायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की भेट द्या Mahim Koliwada seafood प्लाझाला. हे बघा,
आणि आमच्या स्टॉलवर तंदूर पण अवेलेबल आहे.
तंदूर पण आहे ना. हा, मस्त मस्त.
ताई माई अक्का विचार करा पक्का, खायला या बरा बरा मावरा ऍट चिंबोरी कट्टा.
हा, अरे कोळी टोप्या घातल्यात सर्वांनी. हा, आता करा मी आहे कोळी गाणं पण गावा. हा, येत आहे ना गाणं?
1 2 3. मी हाय कोली सोली डोली Mahim च्या किनारी, मारतीन जोली, चल जाऊ बाजार.
वा, चल जाओ बाजारी. आणि आणखी एक आहे कडेश्वरी महिला बचत गट, त्यांच्या इकडे पण बघा मस्त एकदम फ्रेश फ्रेश मासे आहेत आणि टायगर प्रॉन्स लॉबस्टर बघायला मिळते. आणि पापलेट बघा कसला मोठा आहे, बापरे. किती ग्रामचा असेल ह्यो? 700 ग्रामचा. आणि हे काय बनवताय तुम्ही? अच्छा, हे जवळा आहे काय? जवला. हा, जवला. आणि गाबोली बघा, अरे वा, सर्व काय भेटतंय तुमच्या इथे. हा, पहिल्यांदाच आलोय आम्ही. हा, खूप छान वाटलं सर्व मासे बघून हे बघा. आणि मोठा पापलेट तर बघितलाच तुम्ही, सुरमईच्या तुकड्या बघा कसल्या मोठ्या आहेत. आणि रावस, ज्यांना कोणाला सी फूडमध्ये जायला भेटलं नसेल त्यांनी इकडे या तुम्ही, सर्व प्रकारचे तुम्हाला मासे मिळतील. बघा बोंबील बघा. उमा, काय वाटलं बघून?
हा हा, मस्त वाटलं एकदम.
हा
लेडीज पुढे येऊन काहीतरी एक बिझनेस करतात, हा काहीतरी करतात ते बघा.
हा, असं काहीतरी करतायत ना. आणि माशांची क्वालिटी बघा तुम्ही, हे पापलेट बघा एकदम सुपर फ्रेश. आलोय आता दर्या किनारा बचत गट. आणि सुरमई बघा.
आमच्या स्टॉलवर पहिला तुमचं स्वागत आहे. दर्या किनारा स्टॉलवर तुमचं स्वागत आहे.
अरे वा, हो, thank you thank you.
आमच्याकडे फर्स्ट बोंबील, कोलंबी, बांगडा, पापलेट, रावस आणि मांदळी
हा, हे काय आहे?
क्रॅप.
चिंबोऱ्याचा आंबाट.
हा, चिंबोऱ्याचा रस्सा.
हा, आणि हे कोणते माशाचे आहेत लॉलीपॉप?
हे चिकनचे आहेत.
नाही, हा क्रॅब लॉलीपॉप खातेस ना तू?
<laughs> वा, ही आहे कोलंबी रस्सा.
हा हा, कोळंबी. अरे बापरे, तिसऱ्या. आणि बिर्याणी, बिर्याणी बघा, कसली बिर्याणी आहे ही?
हो हो, ही कोलंबीची बिर्याणी.
कोळंबीची.
हा,
अरे वा, कोळंबी बिर्याणी पण आहे बघा.
आपल्याकडे भाकऱ्या आहेत तांदळाच्या.
हा, या बघा छान भाकऱ्या पण आहेत त्यांच्याकडे. तर म्हणजे एक टिपिकल आगरी कोळी तुम्हाला जेवण इथे भेटणार. आणि एकदम फ्रेश मासे. पापलेटांची क्वालिटी मला खूप आवडली, मस्त आहेत.
आणि आपल्याकडे लास्ट
आणि सोलकडी.
सोलकढी पण आहे बघा.
सोलकढी.
किती जण बसू शकतात एका टायमाला?
या एका टेबलवर 4 जण बसू शकतात, पण माझ्यासारखे जर आले खाणारे तर 25 जण नक्कीच बसतील, कारण मी वेट बघणार नाही की बाबा मी थांबते असं.
<laughs> हा, अरे वा.
मी तर बाबा जाऊन तिकडे पहिला बसेल.
हा, आणि सुगंध एवढा छान येते का नक्कीच बसून खायला सुरुवात करतील.
हो.
आणि व्ह्यू बघा, ही समोर दिसते ते काय कंच बंदर आहे हो? वरली वरली सी लिंक आहे बघा.
वरली. आज लाईट नाही ना, तर लाईट पण आज लाईट नाहीये.
हा, असू द्या असू द्या, पण छान दिसते बघा. या नजाऱ्यामध्ये तुम्ही जेवण करू शकता. आणखी काय पाहिजे?
मग ताई
छान काम करताय, एक मेसेज देताय तुम्ही कोळी लोकांना की पुढे या आणि असं काहीतरी करा. लोक आपोआप येतात आपलं जेवण खायला. प्रत्येक कोळीवाड्याकडे असं वरदान आहे आपला सी फेसचा, का नाही त्यांनी पुढे आलं पाहिजे.
हो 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 हो.
मग सुरमई फ्राय करताना दिसतात, तवा फ्राय. रवा लावताव का काय लावताव? सुरमई, हा सुरमई रवा तवा फ्राय दिसतोय बघा. हे काय आहे? किमा रोल.
किमा रोल, चिकन किमा रोल.
हा, चिकन किमा रोल. हा, मग मासे कुठनं आणतात आई तुम्ही?
भाऊचा धक्का.
भाऊच्या धक्क्यावरनं, सर्व फ्रेश.
सर्व फ्रेश.
हा, हो, रोज सकाळी 3 वाजता जातात, म्हणूनच बघा कसे चमकतात ते मासे.
रोज सकाळी आम्ही 3 वाजता उठून जातो.
मस्त एकदम स्वच्छ करून ठेवलेत, गावरी वगैरे काढून, आणि इथे सर्व मॅरिनेट करून ठेवलेत बघा.
रावस, सुरमई हा मॅरिनेशन मी बघतो.
अरे बापरे, <laughs> thank you thank you. हे काय स्क्विड रिंग ना? हा,
ते उडतात म्हणून
स्क्विड रिंग. आणि हे करंदीचे वडे.
करंदीची वडे.
तुम्ही करंदीचे वडे म्हटले ना तर ही विचारते कोण करंदी आहे. अरे कोळंबी, कोळंबी
जी छोटी बेबी प्रॉन्स असतात.
माहिती आहे मला, मी पण बनवते, त्यांना पण माहिती आहे, मला माहिती.
सर्व काही आहे. पण इथे बघा स्क्विड रिंग पण तुम्हाला बघायला भेटतात. छान.
आमच्याकडे स्वीटचा खिमा पण ठेवतात आम्ही.
हा, आणि आण्या लॉबस्टर पण आहे बघ, छोटीशी लॉबस्टर. आणि इथे कोंबडी वडे पण तुम्हाला भेटतात हे बघा. नेहमी आपण कोंबडी सोबत खात असतो, पण इथे येऊन तुम्ही मासली सोबत पण खाऊ शकता हे बघा. आणि इथे बघा प्रॉन्स मसाला काय आहे, टांडेल्स किचन, Mahim Koliwada बचत गट, टांडेल्स किचन कडे आलोय. हे काय कोलमाच्या वड्या काय? करंदीच्या. अच्छा अच्छा, करंदीच्या वड्या. हो हो, नमस्कार नमस्कार. तर शर्मिला ताई आहे तिथे, नमस्कार.
नमस्कार.
हा, खूप छान हे बनवलंय, सजवलंय तुम्ही. तर आम्ही तर आमच्या गाडीने आलोय.
Thank you.
जर एखाद्याला इकडे यायचं असलं तर रेल्वे स्टेशन किंवा कसं येणार इथे सोयीशीर?
इथून Mahim railway station आहे.
हा,
अगदी मला वाटतं वॉकिंग आला तर तुम्ही 15 मिनिटात येतील. हां, तेवढा पण नाही आहे, असं का चालण्यावर डिपेंड.
स्टेशनवरनं. हां
आणि चर्चकडे आलात ना, Mahim चर्चच्या इकडे, त्याच्या समोरच्या साईडला बीच आहे.
हां
त्या बीचच्या तिकडेच आहे, मोठा ग्राउंड आहे.
हां,
त्या ग्राउंडमध्ये आलात की तुम्हाला समजेलच.
त्या ग्राउंडचं नाव काय?
reti bandar.
reti bandar.
हो.
आणि हे संध्याकाळीच सुरू असते फक्त?
हो, संध्याकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत असतं.
हां, आणि वाराच्या दिवशी ना?
हो, बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
बुधवार, शुक्रवार, रविवार, शनिवार, रविवार, वीकेंडला तिन्ही दिवस असते, पण बुधवार शुक्रवार असं हे पकडून येऊ शकतात.
हो, हो, हो. शनिवार, रविवार. हो.
मग ही कल्पना कशी आली म्हणजे आपल्या बीचला हे स्टॉल टाकायची?
हे खरं बघायला गेलं तर हे आदित्य साहेब आहेत ना, त्यांचं हे सगळं आयडिया आहे की त्यांनी विचार केलेला की हा कोळीवाडा आहे कोळीवाड्याला लागून.
हां आदित्य ठाकरे.
हो, हां, शिवसेनेचे युवा नेता आदित्य, हा माननीय आदित्य साहेब आहेत ते.
अरे वा. हा हा, माननीय आदित्य ठाकरे. हा
त्यांनी हे म्हणजे त्यांच्या मनात आलं की इथे कोळीवाडा आहे, इथल्या महिला आहेत ज्या छान खाद्यपदार्थ तयार करतात, त्यांचे मसाले छान असतात इथल्या कोळी लोकांचे.
बरोबर. हा बरोबर बरोबर. हा
तर जर पर्यटक इकडे आले तर आपल्या मुंबईची एक वेगळी शान होईल ना.
हा
तर त्या ह्याने अनुषंगाने त्यांनी हे आयडिया सुचवली आणि त्यांनी हा म्हणजे रोजगार पण, आणि इथल्या महिलांना खरंच हा एक ना हाताला रोजगार मिळालेला आहे की ज्या महिला खरंच घरी होत्या.
बरोबर बरोबर. हो, मस्त मस्त, खूप छान कल्पना आहे. हो हो, म्हणजे एक प्रकारचा रोजगार पण तुम्हाला भेटला. हो हो बरोबर
आता काय पहिल्यासारख्या बोटी सुद्धा आमच्या नीट चालत नाहीयेत.
बरोबर
छोटे छोट्या, पहिल्या मोठ्या होत्या, आता त्या चालत नाहीयेत.
बरोबर.
छोटे छोट्या उदरनिर्वाह करतात.
हो.
पण खरंच ज्यांचे मिस्टर कामाला नाहीयेत ते थोड्याशा, हा, तर त्या महिला काय त्या किती कधी मासे मिळतात नाही मिळत, तर नाही मिळालं तर शेवटी काय नर्वसच राहावं लागतं.
हम्म. एक मदतीचा हात झालाय. हा, नाही मिळत. हो बरोबर.
तर एक त्यांच्या आयडियाने एक महिलांना एक आधार मिळाला असं मला वाटतंय की त्यांच्या संसाराला एक हातभार लागलेला आहे.
खूप छान, खूप छान. हो हो, चला.
म्हणजे स्वबळावर आता त्या जगण्याच्या दिशेने आहेत, ज्या फक्त आपले मिस्टर देतील तेव्हाच खायचं, पण नाही, आता ते स्वतःचे 10 रुपये संपवू शकतात, एवढी त्यांच्यामध्ये जिद्द.
हो हो. अरे वा, मस्त मस्त. स्वतःच्या पायावरती उभे झालेले, इंडिपेंडेंट झालेले आहेत.
हा, आणि इथल्या आणि आमच्या 13 महिला बचत गट आहेत वेगवेगळ्या, पण त्याच्या ज्या महिला आमच्या 150-175च्या वर आहेत टोटल.
हा हा हा,
आणि घरातले पुरुष सुद्धा मदत करतात, मुलं सुद्धा मदत करतात, कारण सामान आणणं, सगळं करणं, अरेंजमेंट करणं, हा खूप छान.
मदत करतात. हो हो, बरोबर. पूर्ण एकत्र आपला परिवार येतो आणि असे हे करत असतात बघा.
आणि इतक्या मेहनत करतात महिला, जरा थकत नाहीत.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे एक स्फूर्ती असते त्यांच्यामध्ये. सकाळी 3 वाजता उठून मार्केटला जाणं, तिथून Fish आणणं, ते सगळं साफ करून मॅरिनेट करणं, आणि डेली.
मार्केटला जायला. हो
हा, असं नाही की आम्ही फ्रीज करतो, काहीच नाही.
हो. नाही नाही, फ्रीझरचा काहीच नाही आहे. आम्ही पण कोळी आहोत, आम्हाला प्रत्येक माशाची ओळख आहे.
सगळ्या, हा, सगळे दररोज जातात, असं थकत नाही.
हा
आता शुक्रवार, शनिवार, रविवार ना की खरंच आम्हाला खूप थकायला होतं, पण नाही थकत.
हो.
आपल्याला दिसत नाही ते
हा,
नाही नाही,
चेहऱ्यावर ते. हा, बरोबर.
ते आम्ही ते दाखवत नाही, नाही आम्हाला करायचं आहे.
पण छान. हा, या ताई बघा हसत हसत बोंबील तलतात बघा.
हा, हे बघा आता या माझ्या वहिनी आहेत.
हा हा, खूप छान, खूप छान.
बोंबील बघा किती छान तळलं.
हा हा, अरे वा, मस्त.
तिची छोटी बेबी आहे, पण तिला ती घरी ठेवून इथे आलेली आहे. हा, ही हो, धन्यवाद धन्यवाद.
तर खूप शुभेच्छा देन, असाच कार्य ठेवा. मस्त मस्त करताय तुम्ही.
खूप खूप. आणि सगळ्या महिला खूप छान आहेत आमच्या.
हो, बोलताय तुम्ही.
माझं आवडतं काम मिळालं मला.
अरे वा, आपल्यासारखी चव कुठंच नाही खरं म्हणायला झालं तर. आणि आपल्या लोकांना, मुंबईच्या लोकांना, कोळी लोकांचं, आगरी लोकांचं जेवण आवडते, तेच तुम्हाला इथे बघायला मिळतंय बघा. या तुम्ही नक्की या, खूप छान वाईब्स आहेत, मस्त एकदम वातावरण आहे ना उमा. हा, मस्त बीच टचलाच बसून तुम्ही सी व्ह्यू एन्जॉय करत असा जेवण खाऊ शकता. हे पण ताजे ताजा मासली खाऊ शकता.
बाहेर बाहेरचे लोक
कुठनं येतात?
बाहेर बाहेरचे अमेरिका, दुबई वगैरे इकडनं पण लोक येतात.
हा, अरे वा. हा हा हा,
वगैरे बघून त्यांना कळलं की लगेच मुंबईला आले की इकडे येतात मग.
हो, रील्स वगैरे बघून येतात, पण तुम्ही पण या, आवडेल तुम्हाला.
हो. आता पनवेल बिनवेल, वाशी, ठाणा या साईडचे पण रोजचे म्हणजे गिरायक असतात.
हो हो, आम्ही पण विचार करत होतो कधी येऊ कधी येऊ, पण आज योग आलाय बघा आणि छान वाटलं, खूप छान वाटलं. हे बघा. हा, आणि आलोय आता मैकावती महिला बचत गटाकडे. आणि इथे बघा, ही थाली आहे काय? हा, अच्छा, हे डेमो आहे काय?
असंच आहे. हो, ते डेमो.
हा, ज्यांना कोणाला पाहिजे ते डेमो बघून ऑर्डर करू शकता.
कोलंबी फ्राय आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, जवळ्याचे वडे, सुरमई ग्रेव्ही, प्रॉन्स बिर्याणी, लॉलीपॉप आहेत, माकल्यांची ग्रेव्ही आहे, सर्व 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 आहेत.
हा, हम्म हम्म, हा, सर्व प्रकारचे मासे आहेत, सर्व प्रकारचे.
सुरमई, पापलेट वगैरे सर्व भरपूर पाहिजे तसं भेटणार.
हा, आणि मेन म्हणजे ताजे ताजे मासे भेटतात, एकदम ताजे.
हो, फ्रेश एकदम.
काय फ्रीजर सारखा प्रकार नाही आहे, ताजे मार्केटमधनं आणतात ते.
नाही नाही, इथनं आणले की आपल्या इथं कटिंग करून लगेच मसाला वगैरे लावतो, घरचा मसाला.
हा, तुम्हाला देत असतात. हे बघा, आवडतील तुम्हाला, चव इकडची आवडेल, घरगुती चव आहे.
जवळच वगैरे टेस्ट करून बघा तुम्ही.
हो, करतो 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 येतो. मत्स्यगंधा बचत गटाकडे आलोय आणि इथे पण बघा, काय बोंबील फ्राय करतो काय?
बोंबील फ्राय आहे, हे कोंबडी वडे आहेत, हे बोंबीलची भजी आहे सर, हे जवळ्याची भजी आहे, पापलेट आहेत, बांगडा, हे बघा सुरमईचं पीस आहे,
बोंबील फ्राय. हा हा, पापलेट बघा. बांगडा. सर्व मोठे मोठे आणि ताजे ताजे मासे आहेत बघा.
हे बोंबील आहे, हे प्रॉन्स आहेत.
अच्छा, टायगर प्रॉन्स आहेत का? यांना काय भरलं आहे काय त्यांना?
नाही नाही नाही, तंदूर तंदूर नाही, आपला रवा फ्राय.
तंदूर करणार. हा, रवा फ्राय, रवा फ्राय.
भजी.
बोंबीलची भजी मस्त आहे.
बोंबीलची भजी.
खूप क्रिस्पी आहे.
हा, बोंबलाची भजी. कांदा भजी खाल्लेली आहेस ना? हा, ही बोंबलाची भजी, ही चहामध्ये डुबवून खाऊ शकतो काय आपण?
बोंबलाची भजी
<laughs>
पावच्या सोबत खा तू. <laughs>
भजी बोललो तर पाव आणि त्याच्यामध्ये डुबवून खातात. मस्त आहे एकदम क्रिस्पी क्रिस्पी बोंबीलची भजी.
ठीक आहे,
नक्की या, आल्यावरती ट्राय करा इथे बोंबील भजी.
बोंबीलची भजी.
काय काय नाव तुझं? सौम्या. काय बनवतेस तू? <laughs> हा, हेल्प करते काय मम्माला?
<laughs> ती हेल्प करायला आली आहे.
मम्मांना हेल्प करते बघा. बोंबलाची भजी खाल्लीस ना, आता बोंबील पण खाऊन बघूया.
बोंबील फ्राय
हा, आणि जर तुम्ही येताय तर असे मीडियम साईजचेच बोंबील घ्या. मोठे मोठे बोंबील खाताय तर ते तोंडामध्ये त्यांचे असे रेषा येतात, तर तुम्ही प्रिफर करा मीडियम साईजचे बोंबील नेहमी. आणि हे बघा, बोंबलासोबत चटणी पण देतात, तर छान सजवून दिलेली आहे डिश बोंबलाची.
चटणीच्या सोबत.
चटणीसोबत बोंबील खाऊया.
मस्त आहे, कुरकुरीत एकदम. चटणी पण सुंदर आहे. याच्या आहे.
हिरव्या चटणीसोबत बोंबील. आणि तुझं आवडत आहे ना बोंबील? वा, पुदिनावाली चटणी आहे एकदम ना, फ्रेश आहे एकदम फ्रेश, आवडतील, कुरकुरीत एकदम. याला पीठ लावतो ना? हा, भाकरीचा, भाकरीचा पीठ, तांदळाचा पीठ आणि रवा, तेच बोंबील दिसतात बघा.
भाकरी आहे, तांदळाचा आणि रवा.
तर बोंबील खाऊन आता आलोय आपण तांडेल किचनमध्ये. इथे पण आपण काहीतरी युनिक यांची डिश जी आहे ती ट्राय करणार. मस्त समुद्राच्या व्ह्यू सोबत तुम्ही इथे बसू शकता आणि बसायची अरेंजमेंट पण छान केले. काय मागवलंय? कोळंबी, कोळंबी आणि छोटे छोटे जे आपल्या कोलबे असतात त्यांनी बघा वडे बनवलेत, करंदीचे वडे.
बापरे, एकच करंदी.
हा, आणि बसायची व्यवस्था बघा, मस्त लाईफ बोया लावलाय वरती. हा, त्याच्या खालीच मस्त लाइटिंग केली ना. नाही छान आहे ना अरेंजमेंट. आणि हे बघा करंदीचे वडे,
सुंदर.
खूप सुंदर, आवडतील तुम्हाला. हो.
Thank you.
आणि सोबत आपण भाकरी आणि कोळंबीचा आंबाट. हे मसाला आहे काय? हा, प्रॉन्स मसाला, कोळंबी मसाला बघूया खाऊन.
एक
हा, लाजवाब. उमाचे एक्सप्रेशनच सर्व काही सांगतात.
काहीतरी वेगळं नारियल बिरियलचं टेस्ट येते, एकदम साऊथ इंडियन टेस्ट येते मला.
साऊथ इंडियन टेस्ट. हो, साऊथ इंडियन आहे काय तुमच्यामध्ये कोणी? उमा सांगते साऊथ इंडियनची टेस्ट येते.
याच्यात नारळाचं पण काहीतरी टाकलंय ना.
हो, थोडस टाकलं, कारण इकडे मागणी करतात ना गिरायक.
मला थोडासा ते साऊथ इंडियन टेस्ट आला हो, खुश झाली मी.
नाही नाही, अस्सल आगरी कोळी आपली टिपिकल चव आहे.
है ना? का साऊथ इंडियन टेस्ट पण असू
नाही,
मस्त चव आहे.
शकते.
तशी आपली कोळीच चव आहे ती, कारण आपला मसाला गेलाय त्यात.
हो, कोळीच चव आहे. हो हो, यात मसाला गेलाय आपला.
आणि आम्ही दुकानातला मसाला नाही आणत, आम्ही स्वतः बनवतात.
हा, स्वतः स्वतः बनवतात मसाला.
स्वतः बनवतात, बरोबर.
हे बघा, पण छान आहे हा, मस्त आहे एकदम. चेहऱ्यावरती खुशी आणणारी चव आहे, खूप सुंदर.
खूप म्हणजे माझं तर मन भरलं.
हा मसाला म्हणजे बोंबील भजी ट्राय करणार तुम्ही, सोबत हे पण ट्राय करा, कोळंबी मसाला.
म्हणजे खूप कॉम्बिनेशन मस्त आहे,
आणि या वड्या पण सुंदर आहेत.
एकदम घरगुती टेस्ट आहे. मला जे जास्त आवडलं ते आहे ॲम्बियन्स, क्लिनिनेस, हायजीन. इथे एक मच्छर पण मला दिसत नाहीये आणि ते लोक हँड ग्लोव्स लावून काम करतात.
हां
म्हणजे इथे मिक्स पब्लिक आहे, मुंबईचे पब्लिक, हायफाय पब्लिक, मग ते कसं हायजीन बघतात, तसं नंबर 1 आहे.
हां, हो, कोणी पण या, तुम्हाला आवडेल इकडे.
सगळ्यांना आवडेल, खूप स्वच्छ आहे.
हां, नाही मस्त वाटलं हा.
तेच बोललो
कोळंबी मसाला आणि जे फ्राय दिली होती कोळंबी, मस्त ज्युसी ज्युसी, आवडली एकदम भारी वाटली.
खूप. आणि ते वडा,
हा, स्पेशली
परत या हा.
हा वडा
वडे, हिला रेसिपी पाहिजे त्या वड्यांची.
फोन कर ना.
<laughs> हा, thank
तुम्हाला देणार. घरी
तेच बोलो,
you.
गपचूप बनवून खायचं.
बाहेर नाही सांगायचं,
दाखवायची नाही काय रेसिपी देणार, पण दाखवू नका.
बाहेर नाही सांगायचं.
करंदी कोळंबीच्या वड्या खाऊन आलोय आपण आणि कोळंबी खाऊन आलोय आपण तांडेल किचनमधनं. आणि ते आता उमाची इच्छा झाली कोंबडी वडे आणि रावसचा रस्सा खायची. सागरी महिला बचत गट, तिथेच आपण ट्राय करणार कोंबडी वडे आणि रावसचा रस्सा.
ये देख ना,
नाही हा, यांना आपण कोंबडीसोबत खातो म्हणून याला काय म्हणतात, कोंबडी वडे. तर आता आपण रावसासोबत खातोय, तर आपण काय म्हणणार, रावस वडीसोबत आपण खाऊया.
असं नसते. तर याला बोलणार रावस वडे.
Mamma go for it. Mamma जे काय बोलेल ते आम्ही करत असते. हे बघा, तिच्यासाठी रावस वडे आणलेत.
गरम गरम.
रावसाचा रस्सा बघा, मस्त आहे एकदम रावसाचा रस्सा.
Please serve for me.
सर्वांचा फेवरेट मासा रावस, Indian salmon.
Thank you.
तर उमा, तू आमटामध्ये काय टाकतेस? चिंच ना? हां, कोकम आणि ते आंबोशी टाकलेला आंबाट दिसते बघा.
कोकम.
मस्त आहे, एक नंबर आहे. एकदम आगरी कोळी चव आहे, घरगुती चव आहे. नक्की या, पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो मी, आवडेलच आवडेल तुम्हाला.
नाही आहे. लोक
रावसाच्या तुकडीबद्दल काय म्हणू, एक आपण खाल्ली आणि आणखी एक घेतली, एकदम माव्यासारखी आहे, नरम नरम एकदम सॉफ्ट, मस्त. पैसा वसूल आहे मंडळी.
Thank you म्हण मला की मी तुला इथे घेऊन आले.
Thank you, thank you Uma, तू इथपर्यंत घेऊन आलीस. आग्रह केला तिने की आपण जाऊया आणि आम्ही आलो आणि पैसा वसूल.
आणि मी तुला सांगितलं ना, लेडीज चालवतात, मला रील मध्ये समजलं, म्हणून आपण सपोर्ट करायला पाहिजे.
हां हां, म्हणून आलं, बरोबर. मस्तच आहे. या तुम्ही मुंबईमध्ये जाऊन कुठे फ्रेश मासली शोधत असाल तर तुम्ही Mahim कोलीवाड्यामध्ये व्हिजिट करून असे एकदम सी व्ह्यू सोबत खाऊ शकता जेवण, एकदम फ्रेश, बिलकुल बर्फातला नाही, ताजा आहे ताजा.
फ्रेश एकदम, फ्रोझन अजिबात नाही, बर्फाचा नाही. हा, ताजा आहे ताजा.
तर उमा, काय काय खाल्लंस तू?
आपण कोलमाची वडी खाल्लं, परत करंदीचं वडं खाल्लं, बोंबील खाल्लं, बोंबीलची भजी खाल्लं, रावसाचे रसा खाल्लं, कोंबडी वडा खाल्लं.
हां, बोंबील खाल्लं, हां, रावसाचा रस्सा खाल्ला, हां. तर आता आपण बिर्याणी खाऊया.
आता आणि तिथे हे पण खाल्लं ना, प्रॉन्स मसाला.
आणि प्रॉन्स मसाला पण खाल्ला, आता आपण बिर्याणी खाऊया.
बिर्याणी खाऊया.
हां, तर आलोय आपण आता दर्या किनारी महिला गट आणि तिथेच बिर्याणी मागवली बघा, प्रॉन्स बिर्याणी.
दर्या किनारे एक, हा आपण गातात ना, दर्या किनारे एक बंगलो असं.
हां, दर्या किनारी एक बंगलो गो पोरी जय हो जय.
हा.
हां, आता जय तर नाही होणार पण खाऊया. ही बघा कोळंबी बिर्याणी. अरे वा, thank you thank you.
<laughs> हो नक्की, thank you.
सागरी महिला बचत गट करणं सोलकडी पण आली आपल्याला.
<laughs>
मस्त आहे एकदम सोलकडी ना.
एकदम झणझणीत आहे.
पण सोलकडी डायजेशनसाठी चांगली असते, आपण तिला शेवटला ठेवूया.
स्पूनशी नाही खायचं, आपण आपल्या हाताने खायचं.
कॉन्टिनेंटल हे बघा कशी बनवली ती. आपल्या क्लाउड किचनची तर एकदम हिट होती, पण इकडची पण एकदम मस्त आहे.
अश्विनीला घेऊन यायला पाहिजे.
वा, सर्व काही आहे प्रॉपर, जेवढा मसाला पाहिजे, कांदा वगैरे मस्त आहे. काय पण खा तुम्ही इकडे, आवडेलच आवडेल तुम्हाला. सर्व एकदम मनाने खुशीने बनवून देतात तुम्हाला. हां, तर मस्त आहे हा ताई बिर्याणी, आवडली आम्हाला. हो, आणि यांच्याकडे सिटिंग पण मस्त आहे, तिथे बसून तुम्ही समुद्राचा व्ह्यू बघत हा जेवण एन्जॉय करू शकता ना दर्या किनारी.
खूप मस्त जेवण, दर्या किनारा. <laughs> मस्त आहे, नक्कीच या, बिर्याणी ट्राय करा, सर्व काही ट्राय करा, खूप सुंदर टेस्ट आहे.
नक्की या आणि बिर्याणी ट्राय करा, आवडेल तुम्हाला. हो हां, सर्व स्टॉलवरती चांगलं चांगलं जेवण आहे. मेन म्हणजे फ्रेश मासली आहे.
येस, फ्रेश मासली आहे, बरोबर.
हां, तर तुम्ही इकडे येऊन सी फूडसाठी जर तुम्ही इकडे येताय, सी फूड लवर असाल तर पैसा वसूल आहे.
हा, येस येस, फ्रेश Fish खायला.
आवडेल तुम्हाला, फ्रेश Fish खायची मजा वेगळीच आहे. हाय, काय नाव हिचं? तीर्था.
हा,
हाय कर.
हाय हाय. <laughs>
चल बाय तीर्था, बाय.
चला बाय.